नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी ज्ञानोबा सीताराम मुंडे गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. गोपीनाथ मुंडे असतील, नितीन गडकरी असतील, भाऊसाहेब फुंडकर असतील यांच्यासोबत किंवा खडसे साहेब असतील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचा कॅन्डिडेट जो कोणी असेल त्याचा प्रचार करायचा आणि त्याला निवडून आणायचं. पण भारतीय जनता पक्षाच्या नावावर निवडून आल्याच्या नंतर जो आलेला निवडून या मतदारसंघातला उमेदवार आहे त्यानं फक्त पैसे आणि पैसे खाण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. त्यामुळं आम्ही आमच्या भागातले सगळे कार्यकर्ते प्रचंड चिडलो आणि एकमुखी निर्णय घेतला की या कॅन्डिडेटला कुठल्याही परिस्थितीत तिकीट मिळू नये म्हणून आपण प्रयत्न करायचा आणि मग आपल्या या या भागातून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे म्हणून आम्ही फॉर्म भरले. आता आम्ही मुलाखतही दिल्या. डोंगरी भागाच्या विकासाच्यासाठी एकोणनव्वद पासून सातत्यानं मी काम करतोय. माझी मुलं काम करतात, माझे कार्यकर्ते काम करतात. मी प्रत्येक गावामध्ये डोंगरी परिषदेची शाखा काढलेली आहे. त्या भागातले रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, जे कुठले प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, या प्रश्नांच्या संदर्भात सातत्यानं मी चळवळ करतोय. ते प्रश्न शेतकऱ्याचा विमा असेल किंवा शेतकऱ्याला इथून पुढं आज आज जो विमा मिळतोय किंवा आणि आज जी पेन्शन मिळते शेतकऱ्याला, ते मी गेल्या दहा पंधरा वर्ष सातत्यानं झगडून या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नजरेत आणून दिलं की शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे दर महिन्याला. आणि त्यातनं आता जे काही दोन हजार रुपये मिळतात किंवा बारा हजार रुपये मिळतात, हे माझ्या संघर्षातून हे पैसे देशभरातल्या शेतकऱ्याला मिळतात. आता मी नवीन मागणी केलेली आहे, पेरणी ते कापणी यापर्यंत या शेतीतल्या कामाला रोजगार हमीतून घ्यावं अशा प्रकारची मागणी मी गेल्या पाच सात वर्षापासून करतोय. जर शेतकऱ्याची आता शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान करतायत जनावरं, याही बाबतीत हे नुकसान थांबलं पाहिजे. सातत्यानं त्याही बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत. पण पेरणी पेरणी ते कापणीपर्यंत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ऐरणीवर आणून जर शेतकऱ्यांना ह्या एम आर ई जी एसमध्ये ही सरकारनं जर मागणी घेतली, कारण आता एम आर ई जी एसची कामच शिल्लक नाही, फक्त कामं शेतीतली शिल्लक आहेत आणि ही शेतीतली कामं कायम राहणार आहेत. म्हणून पेरणी ते कापणी हा महत्त्वाचा मुद्दा सरकारनं घ्यावा. उद्या जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्याच्या नंतर हा मुद्दा मी ऐरणीवर आणून जिल्हा परिषदमध्ये ठराव घेऊन हा या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करेन आणि या भागातल्या लोकांना न्याय देईन. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.